तुकडेबंदी बंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक तुकडा हा अलाव केला पाहिजे तुकडेबंदी कायदा तर आपण दलाल घुसतील आणि पुन्हा लोकांना लुटतील लोकसंख्या एवढी वाढली आहे की दोन गुंठे अर्धा गुंटा तीन गुंटे घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे महाराष्ट्रात राज्यात तुकडे जोड तुकडे बंदी कायदा ज्याला मुंबई साधारणपणे तुकडे पाडा प्रतिबंधित आणि एकत्रीकरण करणे कायदा सत्तेचाळीस लागू आहे सदर कायद्याचे कलम तीन प्रमाणे शासनाने स्थानिक क्षेत्र म्हणून जिल्हा मधील अहमदनगर पारनेर श्रीगोंदा कर्जत जामखेड नेवासा राऊरी कोपरगाव संगमनेर ही तालुक्या जाहीर केले अहमदनगर आत्ताचा नगर, नगर कोपरगाव श्रीरामपूर आणि संगमनेर यांचे नगरपालिका हद्दी वगळून आणि अहमदनगर कोपरगाव श्रीरामपूर संगमनेर यांचे नगरपालिकेचे दोन मैलाचे परिसराखेरीज घोषित केले आहे याबाबत शासन अधिसूचना क्रमांक कोण दहा चौपन्न यल दिनांक एकोणतीस दहा छप्पन शासनाने पारित केले आहे माझ्या माझा प्रश्न आहे नगरपालिका आधीपासून दोन मैल अंतरापर्यंत तुकडे जोड तुकडे बंदी कायदा लागू होत नाही तसेच नगर रचना विभागाकडे त्या त्या तालुक्यातील शहरालगत रिजनल प्लॅन काही गावांना लागू असल्याने रिजनल प्लॅन मध्ये समाविष्ट असलेल्या गावांना तुकडे जोड तुकडे बंदी कायदा लागू होत नाही याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना या नियमबाजनाची अंमलबजावणी करता निर्देश देणार का माझ्या मतदारसंघातील संगमनगर परिषदेच्या हद्दीलगत गुलेवाडी गुंजाळवाडी सुकेवाडी कासारादुम कासारावाडी समनापूर संगमनेर खुर्द या गावामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात होत आहे ते तेथे एक गुंठ्या दोन गुंठ्याच्या जमिनी खरेदी केल्या गेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आज आपल्या शासनाने एवढे चांगले निर्णय बावनकुळे साहेब असल यापूर्वीचे महसूल मंत्री विखे पाटील साहेब असेल यांनी घेतले परंतु या तुकड्याचा प्रश्न साहेब मोठा गंभीर झाला आहे लोकांना आपल्या सरकारकडून खूप अपेक्षा आहेत आणि माझी आपल्याला विनंती होती का एक शहरालगत नगरपालिका हद्दीलगत जे काही गावं आहेत तर त्याबाबत एक आणि दोन गुंठ्याच्या तुकड्याबाबत विचार करावा सन्मान्य अध्यक्ष महोदय मान्य अमोल खताडजी यांनी जी, जी लक्षवेधी या आणली आहे ही अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात त्यांनी आणलेली आहे आणि राज्यातील तुकडेजोड तुकडेबंदी कायदा जो आहे आणि हा कायदा आणि या कायद्याच्या कलम तीनप्रमाणे त्यांनी ज्या मागण्या केल्या आहे अहिल्यानगरमध्ये अहमदनगर पारने श्रीगोंदा कर्जत जामखेड शेवगाव पाथर्डी आणि संपूर्णच जे शहरी क्षेत्र आहे नगर जिल्ह्यातलं इलानगर जिल्ह्यातलं या जिल्ह्यामध्ये एम आर टी पी कायदा तुकडेबंदी कायदा या कायद्याअंतर्गत या कायद्यांचं पालन न करता या कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी रहिवासी क्षेत्र तयार झालं मोठ्या प्रमाणावर प्लॉटिंग झालं अनाधिकृत लेआउट झाले आणि मग आता त्याच्या रजिस्ट्री होत नाही मोठ्या प्रमाणावर जे अनाधिकृत बांधकामं आहेत ते कायदेशीर होत नाही कारण एम आर टी पीचंही उल्लंघन झालं त्यानंतर तुकडेबंदीचंही उल्लंघन झालं आहे आणि खऱ्या अर्थानं तुकडेबंदी कायदा आपल्याला माहिती आहे की राज्यातील शेतजमिनीत जी काही कृषी उत्पादन आहे याची अधिक चांगली वाढ व्हावी त्याचे तुकडे जास्त पडू नये त्यामुळं मोठ्या प्रमाणावर तुकडेबंदी कायदा या राज्यामध्ये आपण त्या ठिकाणी हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा कायदा आहे माननीय अध्यक्ष महोदय माननीय अमोल खताळांची जी मागणी आहे की हे तुकडे बंदी कायदा रद्द केला पाहिजे नागरी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी जे तुकडे झाले आहेत त्यांना रेग्युलाईज केलं पाहिजे हा लक्षवेधचा मूळ आहे की जे अनाधिकृत झालं आहे जे तुकडे पडलेले आहे त्या तुकड्यांना कायदेशीर करून देणे हा लक्षवेधचा एकूण त्यांचा कल दिसतो आहे अध्यक्षमध्ये या ठिकाणी आपण विचार करतो आहे की माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी याबद्दलची माझी प्राथमिक चर्चा झाली आहे तर जे महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती ज्या हद्दी आहेत त्या हद्दीमध्ये आणि जे आपले पी एम आर डी ए एन एम आर डी आहे जे विशेष प्राधिकरण आपण तयार केले त्यामध्ये आणि ज्या ठिकाणी निवासी वाणिज्य औद्योगिक विकास होतो आहे त्या ठिकाणी काही अश अकृषिक का भाग आपण केला त्या परिसरामध्ये आणि ज्या ठिकाणी एम आर टी पी ॲक्टप्रमाणे जे दोनशे मीटर क्षेत्र असतं गावालगत दोनशे मीटरपर्यंत आपण अकृषिक वापर करता येतं म्हणजे दीड हजार लोकसंख्येच्या गावाला तर आपण एक पाचशे मीटरपर्यंत करता येतं बाकी इतर गावांना दोनशे मीटरपर्यंत अकृषिक वापर कर वापर करता येतं या भागामध्ये तुकडेबंदी कायदा रद्द करून त्या ठिकाणी त्यांना एक गुंठ्यापर्यंत प तुकडा हा अलाऊ केला पाहिजे अशी मागणी लक्षवेधीमध्ये आहे तर अध्यक्ष महोदय आपण या ठिकाणी एक लवकरच नोटिफिकेशन काढतो आहे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सभागृहाच्या सर्व सदस्यांना माझी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी आहे आणि सर्वच मतदारसंघाकरता महत्त्वाची आहे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत जे काही तुकडे झाले आहेत एक गुंठ्यापर्यंत हजार फूटचा प्लॉट लोकांनी घेतलेला आहे पण आता तो रेग्युलाईज होऊ शकत नाही रजिस्ट्री होत नाही कारण तुकडे बंदी कायदा आहे त्यामुळं आता नागरी भागामध्ये नागरी क्षेत्रामध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण या ठिकाणी या तुकडेबंदी कायदा शिथिल करून त्या ठिकाणी जेवढे काही आता ते झाले आहेत पण हे करताना मात्र त्यांना त्या ठिकाणी जे लेआउटमध्ये रस्ते आहेत त्या ठिकाणी काही जे त्या ठिकाणी डी सी पी आर त्यांचे जे आहेत त्यांचाही विचार करून आपल्याला हे या ठिकाणी एस ओ पी तयार करावी लागेल तुकडेबंदी कायदा तर आपण काढून टाकू अमोल खताळजी पण याला एक एस ओ पी तयार करावी लागेल जी एस ओ पी या ठिकाणी मी पंधरा दिवसामध्ये एस ओ पी तयार करतो आहे आणि त्याचे अधिकार क्षेत्र जे आहे मी या ठिकाणी आपले मुख ए सी एस ए सी एस महसूल ए सी एस यू डी वन आणि जमाबंदी आयुक्त आणि आय जी आर या चौदाची कमिटी करून केवळ तुकडेबंदी कायदा निरस्त केल्यानं होणार नाही पण या कमिटीने नेमका हा तुकडा जो झाला आहे त्या तुकड्याची रजिस्ट्री कशी होणार त्या तुकड्याला कायदेशीर कसं करून घेणार त्यांचे प्राधिकरण आरेल कसं देणार सर्व करायला लागेल नाही तर काय होईल दलाल घुसतील आणि पुन्हा लोकाला लुटतील त्यामुळं एक चांगली एस ओ पी तयार करू आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये आता तर मी तुकडेबंदी कायदा मान्य मुख्यमंत्र्यांच्या अनुमतीने नोटिफिकेशन काढून कमी करून देईन पण सोबतच एक एस ओ पी आपण या ठिकाणी देतो आहे ज्यातल्या महाराष्ट्रातल्या पन्नास लाख वडेट्टीवार साहेब जयंत पाटील साहेब पन्नास लाख परिवाराचा प्रश्न निर्माण झाला पन्नास लक्ष परिवाराचा त्यामुळे आप यामध्ये आपण जातो आहे समोर एक जानेवारी दोन हजार पंचवीसला कट ऑफ डेट ठेवून पण यानंतर मात्र यानंतर मात्र डी सी पी आर जावं लागेल नियोजित नियोजन प्राधिकरणाच्या नियमानेच जावं लागेल आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये हे असे अवैध बांधकामं अवैध प्लॉटिंग हे नितीनराव साहेब रेग्युलर करता येणार नाही अनेक जानेवारी पंचवीस पर्यंत जे आता तुमच्या मतदारसंघात सर्वजण मतदारसंघात हे झाला आहे त्यामुळं ही तुकडेबंदी कायदा या भागाकरता निरस्त करण्याचा विचार शासन करत आहेत त्यामुळं मागं जाऊन हा आपण का चांगला निर्णय घेतात याच्याबद्दल मी पहिल्यांदा खरंच असा निर्णय आता अनेक महसूल मंत्री चांगले चांगले होऊन गेले पण तुम्ही खरंच जरा चांगला निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतं अध्यक्ष महोदय या ठिकाणी मला एवढीच सूचना आहे की आपण सांगितलं की एक जानेवारी कट ऑफ डेट ठेवतोय खरं म्हणजे म्हणजे मग एक जानेवारीनंतर तुकडेबंदी कायदा लागू होणार असा त्याचा अर्थ होतो त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण जी कमिटी कराल त्या कमिटीने ओ पी पंधरा दिवसात डिक्लेअर केली पाहिजे आपला निर्णयही आपण घोषणा केलेली आहे त्याप्रमाणे मंत्रिमंडळाने आपला हा कायदा सस्पेंड करण्यासाठी परवानगी देऊन याच सभागृह अधिवेशन पुढच्या आठवड्यापर्यंत ठेवण्याचं जर राहिलं तर शुक्रवारपर्यंत आपण अधिवेशनातच हे मांडलं तर आणखीन मोठं आपलं स्वागत आम्ही सगळे करू आणि क एसोपी येईल ते मान्य आहे पण एक जानेवारीनंतर आता काय झालं आहे लोकसंख्या एवढी वाढली आहे की दोन गुंटे अर्धा गुंठा तीन गुंटे घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे महाराष्ट्रात नागरी वसाहतीत तर फार मोठं हे प्रमाण आहे त्यामुळे तुकडे बंदीच्या आता टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की आपण चटकन सॅटेलाइटने सर्वे करतोय आता त्यामुळे माझी विनंती आहे की नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून एक जानेवारी आता पहिला निर्णय हा होईल आपला तिथून पुढेही माझी विनंती शासनाला आहे की इथून पुढं नव्या टेक्नॉलॉजीचा वापर करून एक गुंठ्याच्या वर अशी खरेदी खत करण्याच्यासाठी नोंदणी करण्यासाठी सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला दिलासा देईल म्हणला एक जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अनाधिकृत झालेले आपण सर्व तुकडेबंदीचा कायदा करून करू पण हे तुमची सूचना महत्वाची आहे की आता शहरीकरण वाढत असल्यामुळे पुढेही त्या ठिकाणी गुंटे पडणारच आहे तर जी एसओपी येणार आहे आपण त्यांना गुंटेवारी काय सॉरी तुकडेबंदी कायद्यातनं तुकडेबंदी कायदा हा कमीच करणार आहे या भागामध्ये या भागात पुढे तुकडेबंदी कायदा राहणार नाही म्हणजे आपण एकदा नोटिफिकेशन काढलं की शहरी भागाकरता तुकडेबंदी कायदा राहणार नाही गावठाण्याच्या दोनशे मीटरपर्यंत राहणार नाही प्राधिकरणामध्ये राहणार नाही तो तुकडेबंदी कायदा जो आहे तो आपण रस्त करतो आहे पण पुढच्या काळात एसओपी पी पाळावी लागेल तुकडा झाला तरी तुकडेबंदी कायदा तर नसणार आहे पण या एसओ पीनंच पुढच्या काळात रेग्युलेशन करता येईल एवढंच या ठिकाणी सांगायचं